खेलने बच्चों का इसमें तेल निकले, अच्छा अच्छों का भेटला ना.
जरा थांबले तर आज जतीन मी लागले. कालच बोलतो गावचा मासर.
ये यो तोर ना आता. कुठं काल्या?
तो आला.
ये
याने बाटल्या बघ कुठल्या लावल्या.
नाही पळणार तो.
असा गावलाच पाहिजे. काला तरी यान. हे बारीक नाही आपल्या पटत काय बारीक बारीक तुला ठेव.
काला तरी ये जे आईला मग त्याला गवली काला मासा.
हे बघ असं मास दिसत ना खरं? नाही दिसत. याला ठेवल्या बाटल्या पण. कधी भेटलं बघू.
तीन आहेत, तीन.
बघू बघू.
मोठं होईल एन मोठं रे.
लय मोठं तव्या बघत एक बसतील तिथं.
पाणी काढ रे बाटलींचा पाणी काढ.
ह्याच्यावर समजेल आता नेले का नाही.
तो होता गेला आता.
कवा झाला?
आता.
गुतल्यावर सांगतो. माशा ना शेजवान चाकले हंड्यान तर योग आला बी लागले.
अरे थांब ना. पोटली गुत्ती.
हे बघ कधी बारीक मासे हे बघ.
तो लाव पहिले.
असा बाटली जुगाड.
भरता आधी.
ओय, ओरी तिकडे घे ना.
तो लाव ना.
ओरी तिकडे घे ना.
बस रे बस पकी नको.
ती बाटल आण नाही जी आग होती.
अरे ओरी आवीच दोर इकडं.
त्या गावात तुमच्या मुंशी सारखं.
दोर ओर ना.
ती बाटल काढ नाही का?
एकच आहे यान.
हे लय मोठ्या बाटल्या लावल्या. भर आधी. बस बस बस.
कुठे त्याच्या बाटली?
आटी कुठली आणली पतंगीची? एव्हा गुतला गुतला याने गुतलेला घालवला. असा असा कुठं ओढतान ग पास ओढतान.
तान्यान गुतला.
तान्यान नाही गुतला, तुम्ही खेचलाच नाही पास. अरे बेरू ग बघ.
ना तान्यान गुतला.
तुझ्या वेळेला मी गुतवीन. यो बा यो यो याला गाल इकडं.
गावात तो गलब कुठे त्याला.
जतीन थांब.
अरे दे रोशन इकडं.
थांब. थांब थांब, मी दागर दाब.
माझा गांडू लागेल त्याला.
थांब.
थांब. हो.
वेटिंगला ठेव ना. उजेर बघत होता रे, कालोख घेतले.
याला याला याला.
अरे मगून तो म्हणा गुतत नाही, थर्मास काढ तो.
ते थर्मासलाच होत ना.
थर्मास कर, थर्मास का गुतलेलाच का? मला बी आठवण आले, मी बी आता बोलत होतो, जाऊन दे, थांब.
गलवले गलतूनीच लवले तो आला ना म्हणा तर गलवले. मी आल्याला हात बी ना लवला अजून, गलाला हात लावले फक्त.
ये आता येईल बघ काला मासा येईल बघ मोठा.
करताम फेकतान करताम.
करतान फेकतान. नवीन वाला लाव आता, नवीन वाला लाव. ओरीने ते पाला तर ओरीला धरून ठेव ना.
बांधून घेतले रे.
यो आहे आविश आशिक, यो आहे प्रणय मडवी उर्फ कालू.
अजून गल
कालू कालू ग्रुप बालगाव.
अजून गल आहेत.
हे बांधून ठेव ना, बांधून.
यो डॅनी बाई, याला बोलतात डॅनी बाई.
बांधूनच सोडले.
डॅनी बाई
पत्रावली मोठी.
कवला अरे कुठला?
जे असा काय दलिदार म्हणा सांगतोय. दाखव इकडे, दाखव दाखव इकडे.
मी उसगला मगून.
हो इकडे दाखव. तुझ्या आईचा कवऱ्या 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 होता, कवऱ्या योच कवऱ्या यो बाय
येवा कसा.
एक साथ दोन्ही हलता आता.
करवाली.
टाक बाटली.
आला दाखवला.
आता कामाचा
या डाकू का बसत जे आला याच्या सारखा अरे यो बी.
नशीब तो तरी नाही आला.
<laughs> कुठे आला मोठा वाघ? ए याला जागा नाही रे पुरत.
पुरल पुरल राहून दे तसंच.
रामदे मेला तर मेला.
आता जतीन बाबू, जतीन आता शिवऱ्यावर बी लागली आहे काय?
ए, तो वाला होता वाला उरला बघ वाला.
इकडं कापू आण, आण कापू आण.
ए वाला जे रे, जे जे जे.
तुझ्या आईला पोरगीच्या हातावर. कुठं चालला तू? हा लावले.
आणि वरती आण. वा वा
तुझ्या आईची गांड तुझ्या.
जतीन
योच ना मोठा गावला लगेच करतो.
पिशवी भरीन मी. वाला लावा आता.
हे वाला लाव रे, वाला लाव ना आता.
तो ना त्याला.
नाही तो आऊस आहे, नीट लाव.
कुशाम बारकान येतो मग.
बारकान येतात.
ये पुरा रे
अरे
फुल फौज मध्ये आल्या.
हे वाला लाव ना रोशन, रोशन मोठ्याला पैसे ना, वाला लाव.
थांब. जुगाड झाली.
आणि हे निले आत्मा कोण ना, निले युनिट कर ना, निले युनिट कर,
तो असा सोडलेला तू फेकतात तसा मा.
जे आला मासे बकरा आले वाल्याला हात नाही लावी.
निले युनिट कर निल्या.
यो खवऱ्यांप बी लागले.
कवऱ्याम पण भी लागले साला.
आवरा मोठा तला ना, खवऱ्यांप बी लागले यो.
याला तुला मोठा गावले लावायला लागले.
मामा एक गावले ना या आला तर ना तव्या बोलतो आवरा मोठा. तुला चांगला इकडे टाक जतीन.
याने पायरी टेकले.
तिला घेऊन ये दुसरी शेव टाकू.
दुसरी वाटली टाकाची.
त्यात मासा हो.
याला बी जरा शिकवायला घेतले. छाती बघा बुरला पाहिजे आवऱ्या म्हणता तेव्हा मासं भेटतात.
इथं टाकू.
हा तिथे टाक. अरे अशी का बाटली ढकतान का? टाक आता. हा बस झाली, आधे पाणी भर. अरे आता होरी पुरं जे पुरं जे होरी
ही बाटली काढू थांब, ही बाटली काढू.
कुठली?
कसा गावातला कसा गावातला?
अरे याला काल व्यवस्था तू
हे बघ माझं, हे बघ, हे दाखव ना. अरे हे दाखव ना.
ही बा ही भरले. हे जतीनला एक भेटले
ए रोशन दा, हे तिथं, चेतन दा, हे तिथं दाखव बघ, हे तिथं बघ.
हे घेते का नको जिथे फेकून.
ना जे मोठा ना.
ए इकडे या ना रे, गल काढाय.
अरे कौले जा ना शिरवा तिकडे.
यो यो मास धरत बा,
आहे गवली
अरे तसा नाही, असा नाही ना.
मास धरत नाही पुरं ये होरी.
खालती डाव, खालती कर.
खालती खालती.
धर गल धरून ठेव.
पकड आता, आता पकड.
मी शेव शकता.
लवडे काटो डोसला माझ्या.
अरे दे इथं तुम्हाला करता येणार नाही. अरे कसा पकड ना.
करत नाही होत, काटा टोचला त्याचा, काटा टोचला.
आता जतीन पिशवी बघ ते आता.
हे चेतन देव कार ना कसला.
अरे होडी पुढे घे, होडी
ब्लॉग पण मीच बनवून मास बी आता मीच काय करू का?
होडी पुढे घे.
यो यो जरा शिकलेला माणूस. ए त्या पांजा घरशा.
टाक याच्यानच टाक, सोड.
रोशनला नको ना तो.
थांब, आपण दुसरा भांडा घेऊ.
हो नको राहून दे.
दुसरा भांडा घेऊ थांब.
भांडा
कसं ना वाटत.
गावले आहे खवांशे धरून ठेवले ओरव नाही याला.
रास मोठा मासा गावले.
दोघं दोघं ओरतात.
ए जास्ती जोरान घेशील ते गेलाय तर.
यांना कसा घाबरवला?
आज मोठा बोलतो आता खिचूच नाही.
आता रास मोठा
अरे यो तिकडे याला
लाई जोर लावली आहे का माशानी?
जा उतार, पोवा झाला तुला.
जा उतार, या काले उतार. ए आविष उतार रे, गलकार नाही आविष चड्डे ना इथं.
अरे होडी घे ना पुढे, तू निघल ना.
अरे ओरी ये ना.
अरे आगे उरला उरला तो.
अंगावर लवशील इकडं.
म्हणजे कावळ्याच्या पकडला होता काय नाही.
आणि परत इथंच टाक.
ए ये रोशन, ये याला वाल्याला कोणी कोणी हात लावले?
दावा गावतो तो आपल्या आपल्या हातात दावा गावतो तो.
हा नको लाव.
नाही जे बरोबर तसा
हे लाव ना लिहिल्या लावे ना.
आपल्या हाताने लावल्यात गाव दादा मी का लावला ना मना भेटला
आईची गांड तुमच्या ना.
ही गांड.
हे काल्या आईची गांड मन नाही लावता ये.
अरे तू लाव वाला लावशील तेव्हा माझं तुला भेटतील.
हो नसून दे गवसून दे माझ्या वाले गलाला. ये निल्या लावे.
लाव ना.
दोस्त हसके नाही माझा लावे.
यो जे
येऊ नाही जे कुठे जे
रे
लाव तुझ्या आईची गांड.
लेवतो ना काल्या लावे.
लाव ना आता हात माकोल्यांतर मी ती चिवरा चिवरी करता बेंचो त्याचा जीव घेतला आहे जवळ मी मासं खायचं देना ना.
ए तो चालला बघ फटीन चल.
पटीन चल <laughs> गांडीन घुसायला पाहिजे ना यांच्या वाल.
फुल फुल याला शिवा शिकवले. तीन पका कोंगाड घालतो मागून जाता मग.
ते मोठा त्याच्यावरच ठेव.
बारीक कसं काढू आता यांच्या?
बारीक पलटी कर ना. यो कार, यो कार.
तो बी तो ठेव ना खालती.
खालती टाक ना मासा, खालती टाक होत.
तो काढ ना, तो चालेल सोड.
हे
पटापट उचला.
झाला गल होत गला यो.
दाखव ना या. मोठं मोठं टाक त्याच्यात परत.
चाल तू तिकडे.
जा पाणी भर, पहिला बाटलीत पाणी भरून ये.
दे.
अरे बाबा, चाल तू का
टाक, मोठं टाक यान.
नाही रे जाते.
नव्याचा आले. हॅलो.
हुला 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 लाई हुला लय मोठा.
झाला.
तो झोपून मोठा करतो मासा.
तुला फोटो पाठवू का? अरे झाला इतकीच अजून गावल्या गावच ना अजून. तुझ्या अरे कसं केलं तुला लागला?
तुझ्या आईला तुझ्या तर ना कसं किलो?
240 रुपये किलो जाय.
70 रुपये पाव.
तुला फोटो पाठवू बघ.
त्या भरण्या काढू का रे?
ए मोठं नको दाखवू हा काय, मोठं नको दाखवू.
नाही, त्यान काहीच नाही.
तुला दे ना बजा ना, तुला मोठा बजा ना अजून.
मला मोठा पाहिजे.
मग
हा मग बारीक फोटो काढ.
काढून बघू का त्या भरण्या?
तिकडे घ्या ना.
नाही नको थांब, लगेच नको.
तिकडे कसं गावतो अजून?
ए ओरी जा, ओरी जा
हो ना ये
या कुठं तिकडे?
आवीस.
हे गुतला परत.
आला यो हरवाला आले.
नाही गुतला वाला तर
अरे पायऱ्यान जाऊन बघतोय.
जतीन आता माझी बारी आहे का?
तुझी बारी नाही, थांब तू जरा.
ए यो चालला बघ.
घे होरी घे तिकडे आवीस.
जाल्याने घ्या बी नाही नीट लावला.
वाला चालला रे, वाला चालला.
ए पकड रे रोशन.
तुला नाही, नव्याला पाठवल्या.
हॅलो.
हे वाला चालला.
याचे चेतन लाद दे सुरली मारी.
अजून
जायला वालाच निघला बघ त्या गवतान परत लाव.
परत लाव.
नाही थांब, आता माझी बारी थांब.
चालेल लाव जा.
व्हिडिओ दे, व्हिडिओ दे, व्हिडिओ दे.
बाबा बाबा कसला 1.5 किलो, कसला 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 झाला मोठा मोठा
ए फोटो काढ.
खेल नहीं बच्चों का इसमें तेल निकले अच्छा अच्छों का भेटला ना बेंचोत काला मासा.
काला माता.
घालवला मग गावासला कधी 1.5 किलो 1.5 किलो.
ए शेव कुठे शेव?
शेवगाला.
वा कस ना मोठा.
सर आता इथं इथंच ठेव, इथंच ठेव.
हो इथं ठेव.
आता कुत्रा नेल.
कुत्र खातील आई चवली काटल हात तुम्हाला पकडता बी नाही येणार मासा.
उडी. ए एक काढला, ए, लीलाने एक.
काम 25 भांग चोत.
नाही नाही, आज आज 10 दिवसाचं काम कधी कर ना जरा.
आणलं घर.
लय लय आता लय ताव करायला लागला.
लय लोक मासे नेतात, आता आमची बारी वेळ चोत.
रोज येऊ.
लोक बारीक, लोक बारीक बारीक नेतात, आपण मोठं
लावा ताकद. यो
यो बघ,
मोठे.
झे तू जा, चल लवकर.
यो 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 हतियार.
यो यो त्याचा डोला बी काढला नाही भेटणार इकडे.
ये तो एक करवाल टाक.
ही मोठी का रे? ये रे. तुझ्या आईला तुझ्या जाऊ दे.
ए सांडाले.
ज्याला राम तिथं याचं मासच नेता हो.
ए ते थांब, मला फोटो काढायचा मासा.
नाही ये आधी यांचे लोक काला पाहिजे म्हणा आता कोणी
ज्या पोध्याला काला.
यो
नाही, राहून दे.
अरे माझा काला माझा जरा कारवेल टाक ना मग.
ये चला यो ये. ये लय म्हणाले जतीन तुझ्या बाबा तुझ्या आधी, जतीन
अरे मस्त ना मारू जित्ता तो.
ए
तुझ्या आधी.
नको तो हे काय बारीक हे बारीक
रोशन, ए रोशन,
अरे नाही माझा फेकून देतो.
ए काढे,
ए
नाही दे तिकडे बारीक तो.
ए काढे.
ए रोशन, तो काला माझा टाक ना मग.
अरे तो मागाचा
गेला मासा, गेला
मासा लागलेला आहे आता जेला.
मासा.
मासा लागलेला गेला का? हे या या मुलं गालाच घालतात.
नाही मासा दो पाहिजे गुतीला जतीन नाही गुतीला.
आता तो वर्ष कुठे गेले?
माझा बी तसाच गुंतलेला ना बोलतो मासा.
मासा होता,
मासा आठवला मासा होता.
मासा होता.
चेतनला फोटो पाठवलेस ना?
पाठवले.
ए ओरी ये, ओरी ये, जागा दिली.
नेला नेला.
नेला नेला ना.
नव्या ते बापाचा वाटो बाहेर का आवरे. नाही थांब लावड्या.
ए बस रे,
हो म्हणजे पकड म्हणजे.
ये घालू ना.
आम्ही बस ना.
खेच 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 खेच.
नाही रे खाला.
जाशील गाव तवा नाही का मम्मी.
अरे आणि इकडे बी.
ए
त्याला त्याला
जा.
अरे त्याला गावात आहे.
चेतन कधी शिवऱ्याडाली धारी नाही हो, मग याच्या हातान देत नव्हतो आम्ही.
इकडे नाही
हो शिवराज गावशील आता.
नाही हो, खवरं गाव असत.
कावर गाव असतं कावर कावरे
हे मी नाही यो खबरे.
नेल्यावर सांगणार.
सोर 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 सोर.
मेल्या गल्ले सोडून दे.
हे नेते रे,
कार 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 वर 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 बोलते.
झटका दे अगं, फक्त असा झटका दे.
अरे गावात रे. ए
कसा माझा तुझा त्याला देते का घेते?
अरे कडला येते लगेच म्हणून काढायला.
काढायला येते मग काढ.
पतंग तर नाही तुम्ही सोरली निळ्या असं हा ढिलके असते. थांब ना, उतल शिरवा थांब.
अरे तू कसं चालले तुझा? अरे गावल्या व्हिडिओ करणार सांगता ये ना आम्ही खेळता असा.
गावल्या होणार रे त्यातील.
तिकडे पाण्यात टाकला रे.
ऐ ऐ
पिशवीन काला लागेल.
बघ आता.
दे इकडे.
बघू.
चल दे इकडे, चल टाक.
काढे.
कार चल ते उरत ग. मारू का त्याला? बोट घालू का त्याच्या तोंडात? हे उडत का?
अरे हे जिता यो, थांब, हे जिता आहे.
तुझं मारेल तुला लागेल.
हे पिशवी घेऊन ये बाहेर.
बाहेर जा.
ये चल म्हणजे.
दुसरा आण रे वाला.
शेव नको टाकू हा. शेव सोर खाली तिकडे माशाने टाक ना आतमध्ये पाण्याच्या.
ही बघ ना करवाली.
एकच. अरे
हे करवाली बघ रे.
अरे करवाली बघ बोलतो काल्या सांगते पहिले शेव
आविषला माहिती आहे ना करवाली बघला ज्या आला तर नाही. तू झे ना ज्या आला तर सांग ना आधीच दोन दिताव गावसून रे.
मध्ये दे. ये आईला
चायना खोटा बोलतोय यायला 30 रुपयांसाठी हो खोटा बोलतो रे.
अरे मग आम्ही बाटली नुसतीच घालतो त्याच्यात.
30 रुपयांसाठी नाही लवड्या घरा न्यायचे.
चायनीज होल का? Chinese hole.
अरे चायनीजचा सवाल आहे, चायनीजचा सवाल.
हे बा आवरं गावली थांब ना. कालविला घेतल्या नाही काय म्हणावं घेतले. 5-5 मिनिटाला बी नाही, 2-2 मिनिटाला जात बाटल्या करायला येऊ. तरी बी बरंच गावलं याला.
गांडूल आणता.
गांडूल नाही मला. ए डबल टाक, थांब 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 थांब.
निले
भेटला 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 भेटला.
भेटला बोलतो.
ए ला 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 ला
अरे काय
कवऱ्या हे मासं कोण नाही ग?
यो यो येत येत धरतो यो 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 येत धरतो.
यो यो येच खातो यो.
याला बरोबर माहिती आहे कवऱ्यांची.
दोन आला निलेश आला तो.
कवऱ्यान डाली याला काही जमान आहे नाही. याला काल मास बारीक बारीक
परत टाकू.
तुझ्या आला तर.
ही बारीक ही बारीक बाटली.
ठेव रे काला होल तो.
हो इकडे तुझ्या व्यापारला इकडे.
ह्यो रक्त लागलं बघ त्याचा.
गावला गावला.
हॅलो,
अरे हिनी घशांक आली,
आमचं काम होल असं दे आम्हाला नाश्त्याला आज.
हिनी घशांक आली. कसा आहे हो?
हॅलो, ए रोशन हे बघ आकाय आणि निले आणि सुती यार का ये ही कोण नाही पन्नी.
घशान खाली खेच ना आता, चल कार गल.
अरे घशांक आली तर कसा निघू?
मग मार त्याला, आता का करशील? सुटला चाल, सुटला चाल.
घ्यायला लागेल.
अरे कार डायरेक्ट.
कसा करशील? घे
यो यो सॉरी, यो पलवील.
नाही पलवणार.
झे ना निल्या
अरे टोचला त्याचा काटा बघ, रक्त निघला हातातला.
मी डायरेक्ट फेकला तिकडे आतमध्ये पाण्यात, त्यावर निघला तो.
निल्या
फेक डायरेक्ट गळा सगळा.
कसा भेटशील मग? निघत का गेला
खेच खेच डायरेक्ट पकडून ठेव खेच.
गाल तुटल्यावर.
पटकन तुझं.
फाटल रे फाटल, नको नको गल पोटान रे.
थांब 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 थोड.
कार ना तोंडा बोट घाल.
फेक ना त्याला डायरेक्ट.
बघू माशांचा एरिया कुठं.
हॅलो.
तो तिकडे गेला तो.
काय येत त्यांचं पैसे नको द्या आम्हाला, खायला दे काहीतरी पैसे.
ए वेल मासा, वेल मासा.
त्या कालेला बोल मन नको सांगू.
कालेच्या मुलं ते लवकर पाठवा, नाही तर लवकर नसते बरं माझे.
आपली ग चुकी आहे, त्यांचा बापूस काल मासं नाही ग मा. तुला ग चांगला मासं जा 400 रुपयाने घे.
त्याचं कमी आहेत का एकाच्या पुरती आहेत?
मा.
लाव तू मासा लाव.
हे रे बोटे लावल्या यांनी. बोटे केल्या.
बोटेच केल्या. चाले हो मा याद आहे आपला.
बाबा.
टाक ना आत.
पाण्यात नको थांब.
नाही पाण्यात नका व्हिडिओ जाईल.
व्हिडिओ जल कला लगेच निघतो तो बाबा कसा काम बांध
यो लगेच निघत.
नसता निघला तो.
नाही घे व्हिडिओ पण.
यो
झली.
यो सेकंड सेकंड फिशिंग टाक, फिशिंग टाक.
हो कसा का बसला कसा सो मला होता मासा नाही होणार कसा काम बांध चोत. हो हो हो.
नाही तुला नाही गावला तो. हँडल वाट वाटते नाही पानशी लई धरला शेपटीला रोशन.
हे हॉटेल वाटा पाचशे वाटत.
काय याला गुतले?
यो ला शेपटीला धर.
कुठला नाही रे. ये ये ला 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 ला.
यो ला.
या छोड रे. ये ये थांब रे गाल. ए पोटा बिटा
गाल कुठं
जल्दी बरोबर होता इकडे.
जा.
ये या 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 ये गेला इकडे.
याला तिकडे जा.
अरे ती त्या दिवस
यो लाच्या मी करता बलेच फसत यो डोका करला.
हे परत दुसरे टाइम चालत आता ती.
तिने माझी भांडण नाही होईल तसा कसा
ये मोठा
अरे याला ती गावले.
लय मोठा अरे यो.
कार असा बाहेर तरी कार ती.
हे त्यान मासं आहेत का बस पहिले.
ये शी शी शी.
मासं आहेत का बघ ना, त्यान बारका असते.
साफसफाई बी करू.
हम्म?
जास्तीच मोठा मासा लागलेला.
ये थांब रे, मी वाला आणता तुझावर
मग देवार का चावल्या काही हो नाही ग.
मिरच्या घालला.
तोच मरत उलट, तोच मरेल उलट.
हा मग जा तुझ्या चावून घे जा. अरे काय तो ह्यो वेगळाच काहीतरी कसा कसा आला चटपट
नाही रे काला असत.
पाच.
हे निल्या अरे पाय. अरे तो फेकलेला नाही की मी त्याच्या वासा बोलले ते.
तिकडे तिकडे
तो बघ, तो बघ, जिला बघ.
तो बघ तो नेला नाही की त्यांनी
त्याच्या वासा ओले होतो या रोशन जाना.
तो कावऱ्याचा डोका नेला त्यांनी.
पकड ना ती, मग उचल डायरेक्ट. आता पकड नाही म्हणा बाजूला हो गलटक. अरे याक रोशन कुठला गोल आहे बघ.
समिंदर.
देवाची कृपा आम्हावर, ओल्यांना पोचतोय समिंदर.